आयोजन करण्यामध्ये समन्वयक होतो. आणि शेवटची तिसरी सभा ही कोल्हापूरमध्ये झाली. कोल्हापूरला देखील मंडपामध्ये सत्तर पंच्याहत्तर हजार खुर्च्या लावलेल्या होत्या. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दुपारी तीन वाजल्यापासून किती लोक आले त्याचा आढावा घेत होते, परंतु संध्याकाळी सहा वाजता त्या सत्तर पंच्याहत्तर हजार खुर्च्या तर भरलेल्या होत्याच आणि तेवढीच लोक नरेंद्र मोदी साहेबांना बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधून कोल्हापूरला आलेली होती. आणि नेतृत्व आपलं सक्षम आहे. समोरचं आपलं नेतृत्व, विरोधकांचं नेतृत्व, पंतप्रधान पदाचा उमेदवार देखील विरोधकांना मिळालेला नाही. आणि म्हणून महायुतीच्या मार्फत आपल्याला जर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं असेल तर आपले खासदार देखील त्याच्यामध्ये असले पाहिजेत. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून महायुतीला मत दिलं पाहिजे. आज महिला फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळपासूनच्या मेळाव्याचं हे वैशिष्ट्य आहे की प्रत्येक मेळाव्यामध्ये महिलांची संख्या ही लक्षणीय आहे. आणि म्हणून महिला भगिनींसाठी देखील सरकारनं फार मोठे उपक्रम राबवलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये देखील आपण उपक्रम राबवलेले आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला पहिला आपला असा तालुका आहे की ज्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये ग्राम संघाचं कार्यालय आपण बांधतोय आणि त्या ठिकाणी महिला भगिनींच्या बचत गटाच्या विक्री केंद्रासाठी आपण जागा देतोय. सीआरपींचं मानधन आपण दुप्पट केलेलं आहे. सीआरपीना मोफत मोबाईल देण्याची योजना आपण महिलांसाठी आणलेली आहे. या सरकारनं मुलगी झाल्यानंतर आणि ती अठरा वर्षाची झाल्यानंतर तिच्या खात्यावर एक लाख पाच हजार रुपये देण्याचा ऐतिहासिक निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारनं केलेला आहे. आणि म्हणून महिला भगिनींसाठी एवढी ताकद देण्याचं काम महायुतीच्या सरकारमधनं होतंय. आणि म्हणून महिला भगिनींची देखील जबाबदारी आहे. जात पात धर्म बाजूला ठेवून महायुतीचं सरकार हे पुन्हा एकदा केंद्रामध्ये आलं पाहिजे. नरेंद्र मोदी साहेब पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत आणि त्यांच्याकडनं देशाची आहे त्याच्यापेक्षा दुप्पट सेवा झाली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी अतिशय तन्मयतेनं काम करण्याची गरज आहे. आज पावस जिल्हा परिषद गटाच्या विकासाच्या दृष्टीनं इथे चर्चा झाली. आज या संपूर्ण परिसराचा विकासात्मक कायापालट करत असताना अनेक मोठमोठे निर्णय महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपण घेतले. याच गावामध्ये जे नवलाईचं देऊळ आहे त्याला देखील महाराष्ट्र सरकारनं निधी उपलब्ध करून दिला. पावस सारख्या पर्यटन स्थळाला देखील आता निधी उपलब्ध करून देण्याची सरकारची योजना आहे. आपल्या इथल्या एस टी स्टँडची परिस्थिती काय होती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ते देखील बांधण्यासाठी माझ्या एम I D सीच्या फंडातनं मला पैसे द्यावे लागले. त्याच्यामुळे पावस जिल्हा परिषद गटामध्ये जेवढे काही पैसे आलेले आहेत ते महाविकास आघाडीच्या सरकारनं दिलेले आहेत, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, देवेंद्रजींनी दिले आहेत आणि अजितदादांनी दिलेले आहेत. आणि म्हणून जसं महायुतीचं सरकार काम करतंय तसंच देशातलं सरकार काम करतंय. आणि देशातलं सरकार काम करत असताना पावसमध्ये ज्याचा मी आवर्जून उल्लेख करतो, नानासाहेब शिंदे देखील या व्यासपीठावर आहेत. राहुल गांधींनी एक भारत जोडो यात्रा या महाराष्ट्रातनं काढलेली होती. हे पावसमध्ये सांगण्यासाठी त्याला काहीतरी पार्श्वभूमी आहे म्हणून सांगतो. आणि त्या राहुल गांधींनी या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जे आपलं अस्मितेचं प्रतीक आहे ते स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांवर घाणेरड्या भाषेमध्ये टीका केली, त्यांना शिवीगाळ देखील केली. आणि म्हणून नानासाहेब आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न मिळावा ही वंदनीय बाळासाहेबांची इच्छा होती. परंतु आज महाविकास आघाडीचे नेते ज्याच्यामध्ये उबाठा आहे त्याचे नेते स्वातंत्र्यवीर सावरकरांवर शिवीगाळ करतात. त्याच्यामुळे पावसवासियांना मला विनंती करायची आहे की हा बदला आपण घेणार आहोत की नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं ज्यांचं वास्तव्य तेरा वर्ष या रत्नागिरीमध्ये होतं, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या देखील आपल्या कोठडीमध्ये शिक्षा भोगलेली होती. अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलत असताना आपलं देखील रक्त उसळून आलं पाहिजे आणि आपण देखील मतदान रूपी बदला हा घेतला पाहिजे. आणि आजचं जे मतदान होणार आहे हे मतदान डायरेक्ट नरेंद्र मोदी साहेबांना होणार आहे. इथे जे काय आपण कमळासमोरचं बटन दाबू ते मतदान नरेंद्र मोदी साहेबांना होणार आहे. नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला देशाचे पंतप्रधान करायचे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांना देशाचे पंतप्रधान करत असताना आपण ज्या ज्या काही गोष्टी स्वप्नामध्ये बघितल्या होत्या ते स्वप्न बावीस जानेवारीला आपलं पूर्ण झालं. बावीस जानेवारीला या संपूर्ण परिसरातल्या लोकांनी देखील आनंदोत्सव साजरा केला आणि बावीस जानेवारीला पाचशे वर्षाचं स्वप्न आपलं पूर्ण झालं आणि राम मंदिर या देशामध्ये साकारलं गेलं. त्यामध्ये रामाची मूर्ती देखील साकारली गेली आणि पन्नास वर्षाचं आपलं स्वप्न साकार कुणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. म्हणून आपल्याला महायुतीला मतदान करायचं आहे. आणि हे महायुतीला मतदान करत असताना मला इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. त्याच्यामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आरपीआय असेल, मनसे असेल, आमचे सगळे मित्र पक्ष असतील, हे एक दिलानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मनसेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मला विनंती करायची आहे की मनसेचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी देखील या संपूर्ण महायुतीला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून राजसाहेबांना देखील असं वाटतं की देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेबच झाले पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करूया, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं, बैठकीच्या निमित्तानं, मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि नारायण राणे साहेबांच्या कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य या परिसरात आपण मिळवून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.